मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रासह राज्यातील अनेक भागात झालेल्या अतिवृष्टीमुळे या भागातील शेतकरी उद्ध्वस्त झालाय. हातातोंडाशी आलेलं शेत हे डोळ्यासमोर पावसामुळं मातीमोल झाले. एकीकडे शेतकऱ्यांची परिस्थिती दयनीय असताना राज्य सरकारकडून अद्यापही मदतीची कोणतीही घोषणा झालेली नाहीये. विरोधकांकडून सातत्यानं ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होते. मात्र मुख्यमंत्री फडणवीस यांनी ओला दुष्काळ जाहीर करता येणार नसल्याचं सांगितले. त्यावरून राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी मुख्यमंत्र्यांना फटकारलंय. मुख्यमंत्री महोदय, असलं राजकारण बरं नव्हं, यात नाहक बळी जाईल तो सामान्य माणसाचा, याचा गांभीर्यानं विचार करा. 2021 साली राज्यात MahavikasAghadi चं सरकार असताना अतिवृष्टी झाली होती. त्यावेळी विरोधी पक्षनेते असलेले devendrafadnavis यांनी ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे अशी मागणी केली होती. या मागणीसाठी ते सातत्यानं MahavikasAghadi सरकारवर टीका करत होते. मात्र आता राज्यात Mahayuti चं सरकार असताना devendrafadnavis मुख्यमंत्री असताना त्यांनी ओला दुष्काळ जाहीर करता येत नाही असं म्हटलंय. त्यांच्या दोन्ही वक्तव्याचा व्हिडिओ शेअर करत रोहित पवार यांनी त्यांना फटकारलंय. पहिल्या व्हिडिओमध्ये devendrafadnavis MahavikasAghadi चं सरकार असताना ओला दुष्काळ झालाच पाहिजे असं म्हणताना दिसतंय, तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री devendrafadnavis हे ओला दुष्काळ मॅन्युअलमध्ये कुठेही नाही असं सांगत आहेत. सातत्यानं ओला दुष्काळाची मागणी होते, पण मॅन्युअलमध्ये ओला दुष्काळाची नोंद कुठेही नाही. आतापर्यंत ओला दुष्काळ कधीही जाहीर झालेला नाही असं वक्तव्य फडणवीस यांनी केलं आहे.